आता लोकाला ओबीसी सुद्धा कळून चुकलं हे फक्त भांडण लावायचं काम करतोय त्याला आता आम्ही आपण त्याला मुंबईला आलोत ना त्याने आखणी केली वाटत गोव्यात सगळे ओबीसीचे तिकडे नेले आणि त्यांच्याच पक्षाचे ओबीसीचे बाकीचे ओबीसी जात नाहीत त्यांच्या पक्षाचे पक्षाचे ओबीसी नाही त्यांचे कान भरले वाटतं मराठीच्या विरोधात दंगल करा जे बीड शहर ज्या जरांगी जा पाटलांनी जाळलं ज्या बीड शहरामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या त्याच गोष्टी महाराष्ट्राची राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंबईमध्ये जरांगे पटलांना करायचे आहेत का ते मोकाट फिरतायत माझी महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना आणि पर्यायानं मुख्यमंत्र्यांना माझी हात जोडून विनंती आहे या जरांगे पटलांना परत त्या अंतर्वलीमध्ये परत काय उपोषण करायचं काय आंदोलन करायचं ते करू द्या पण महाराष्ट्रामधलं जे काय सणासुदीचं वातावरण आहे या वातावरणामध्ये जाळपोळ करण्याचा डाव हा जरांगे पटलांना मुंबईला जाऊन करायचं आहे असं लोकांना असं बेजार करून टाकतात ना गोरगरीब जनतेला बेजार करते मराठ्यांना बेजार करते अठरा वगैरे जातीच्या लोकांना बेजार करतात मुद्दाम देत नाहीत दलित मुस्लिमाला द्यायचे नाही आता तर नवीनच सुरू केले मी त्या देवेंद्र फडणवीस बहाद्रांनी ते मी साठी लाडणार आणि मराठ्यासाठी कोण लाडणार तिथं काय चावत का निवडणुका जवळ आल्या लगेच मी ओबीसी म्हणायचं रक्त मा ओबीसीच आहे आणखीन मोठी निवडणूक आली म्हणायचं मा हिंदूचं रक्त आहे परत त्याचं रक्त एक तर कोणाचं आम्हाला मिळ लागा ही पद्धत चांगली नाही आता लोकाला ओबीसीला सुद्धा कळून चुकलंय फक्त भांडण लावायचं काम करतोय त्याला आता आम्ही एकोणतीसला मुंबईत चाललोत ना त्याने आखणी केली वाटत गोव्यात सगळे ओबीसीचे तिकडे नेले आणि त्यांच्याच पक्षाचे ओबीसीचे बाकीचे ओबीसी जात नाहीत त्यांच्या पक्ष पक्षाचे ओबीसी तिकडे त्यांचे कानं भरलेत वाटत मराठीच्या विरोधात दंगल करा म्हणून जर का दंगल झाले ना देवेंद्र फडणवीस साहेब तर जबाबदारच तूया आता हो इथं आता आता मोकळीक नाहीये तुम्ही काय हे बघा गेल्या आठवड्याभरापासून मी सातारा सांगली या शहरा या जिल्ह्यामध्ये फिरलोय काल मी बीड जिल्ह्यातल्या शिरूर कासार तालुक्यात फिरलोय आज मी गेवराई तालुक्यामध्ये जातोय उद्या मी परभणी जिल्ह्यातल्या गंगाखेड वगैरे परिसरात जातोय परवा नांदेडला जातोय लातूरला जातोय आणि मी ओबीसी बांधवांच्या मी काय प्रतिक्रिया आहेत काय म्हणणं आहे हे जाणून घेतोय पण येऊ घातलेल्या काही दिवसामध्ये हे बघा जरांगे मुंबईला चालला आहे म्हणून काउंटर आंदोलन आम्ही देणार नाही आम्ही महाराष्ट्रातल्या आमच्या ओबीसी बांधवांना एकत्र करण्याचा प्रयत्न निश्चित करू जर जरांगेच्या झुंडशाहीला बळी पडून जर इथल्या शासनानं काही वेळावाकडा निर्णय घेण्याचा प्रयत्न केला तर त्याला प्रत्युत्तर इथला ओबीसी देईल मग ते सरकार कोणाचं आहे कुठल्या पक्षाचं आहे याच्याशी आमचं काहीही देणं घेणं राहणार नाही येऊ घातलेल्या पंचायत राजच्या निवडणुकीमध्ये गावगाड्यातला ओबीसी या सरकारला किंवा विरोधकांना जशाच तसं उत्तर दिल्यापासून राहणार नाही का ओबीसी हा कधीही कुणाला चेतावणी देत नाही किंवा महाराष्ट्रातलं कधीही वातावरण बिघडवत नाही महाराष्ट्राचं वातावरण बिघडवलं कुणी बेकायदा मागण्या केल्या कोणी घेईन तर ओबीसीमधूनच घेईन ओबीसीच्या नेत्यांना टार्गेट केलं कुणी ओबीसींची घरदारं जाळली कुणी ओबीसींच्या लोकांवर हल्ले केले कुणी मग आता एकोणतीसला मुंबईत जाऊन मुंबईची जाळपोळ करायची आहे का यांना गुप्तचर विभागाला मुंबईच्या महाराष्ट्राच्या गृह विभागाला माझं सांगणं आहे की तुमच्याकडं गुप्तचर विभागाचा रिपोर्ट असेलच या जरांगीला अंतर्वली सराटीमध्ये उपोषण करू द्या आंदोलन करू द्या मुंबईकडे एकोणतीसच्या तारखेला जाऊ देऊ नका अशी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे खरं तर शरद चंद्रजी पवार आणि मंडल आयोग आणि त्या आरक्षणाच्या मंडल आयोगाची जी त्यांची रथयात्रा निघते त्या रथयात्रेवरती त्यांनी असा लोगो लावला आहे की मंडल आरक्षणाचे जनक शरद पवार ही शुद्ध भामटेगिरी आहे महाराष्ट्रातल्या ओबीसींना येड्यात काढण्याचा मूर्खात काढण्याचा प्रयत्न शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाचा आहे देशभरामध्ये मंडल आयोग लागू होत असताना योगायोगानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपदावर शरदचंद्रजी पवार होता हा योगायोग सोडला तर शरदचंद्रजी पवार आणि मंडल आयोगाचा कुठलाही काहीही संबंध नाही हे मी जबाबदारीनं महाराष्ट्रातल्या ओबीसीना सांगू इच्छितो आणि मग जरांगे पाटील मुंबईला जाणं तुम्हाला खरं सांगायचं जे बीड शहर ज्या जरांगे पाटलांनी जाळलं ज्या बीड शहरामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या त्याच गोष्टी महाराष्ट्राची राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंबईमध्ये जरांगे पाटलांना करायच्या आहेत कारण त्यांनी जी तारीख निवडली ती तारीख एकतर गणेशोत्सव मोठ्या धाम धूमधडाक्यात मुंबईमध्ये साजरा केला जातो आणि ऐन त्या गणेशोत्सवामध्ये जायचं आणि तिथं दंगल घडवून आणायची हा एकमेव प्रोग्राम जरांगे पाटलांनी आखलेला आहे मला वाटतंय जरांगे पाटील त्यांची ते बीडमधली सर्व जाळपोळ ते आरोपी कोण आहेत कुठं आहेत ते आरोपी त्या आरोपींना शिक्षा झाली का का ते मोकाट फिरतायत माझे महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना आणि पर्यायानं मुख्यमंत्र्यांना माझी हात जोडून विनंती आहे या जरांगे पाटलांना परत त्या अंतर्वलीमध्ये परत काय उपोषण करायचं काय आंदोलन करायचं ते करू द्या पण महाराष्ट्रामधलं जे काय सणासुदीचं वातावरण आहे या वातावरणामध्ये जाळपोळ करण्याचा डाव हा जरांगी पाटलांना मुंबईला जाऊन करायचं आहे काही पडलेलं नाही यांना देणं घेणं शरद पवारांना पडलं आहे की येऊ घातलेल्या पंचायतराजच्या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षापासून दूर गेलेला ओबीसी आपल्याकडं कसा येईल आणि जरांगे पाटलांना पडलं आहे की बीड शहरामध्ये ज्या पद्धतीनं मी दहशत निर्माण केली त्याच पद्धतीनं मला मुंबईमध्ये जाऊन दहशत निर्माण करायची आहे गावोगावच्या सगळ्या लोकांना ते आव्हान करत आहेत का हो ओबीसीने कधी या महाराष्ट्राच्या विरोधामध्ये एखादं आंदोलन केलं एखादी जाळपोळ केली एखादी बंड केलं ओबीसीच्या के कुठल्या नेत्यानं हे ह्या महाराष्ट्रामधले करते धरते हेच आहेत आणि महाराष्ट्राचं वातावरण बिघडवणे हा एकमेव प्रोग्राम जरांगे पाटील आणि शरदचंद्रजी पवारांचं आहे याच शरदचंद्रजी पवारांनी या, या जरांगेला जरांगे नावाच्या बबड्याला मी दोन दिवसापासून म्हणतो आहे की जरांगी नावाच्या बबड्याला एवढं मोठं करण्याचं काम कुणी केलं पवारसाहेब गेल्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये या महाराष्ट्रामध्ये जरांगी नावाचं हे जे काय वातावरण केलं ते त्याला जबाबदार हे पाप शरदचंद्रजी पवारांचं आहे त्यामुळे तुम्ही आता मंडल यात्रा काढून कुठली उपरती आणि कुठलं हे पाप क्षालन करायला तुम्ही चाललेले आहात त्यामुळं हा लबाडपणा आहे शरदचंद्रजी पवारांचा